आज आपण मध्यवर्ती कार्यालय, कळवण तालुक्याच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश, या महाराष्ट्रावरती जे संकट ओढवलं, अतिवृष्टी, आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांनी मे महिन्यापासून पाऊस बघत आहात, हा अतिरेकी पाऊस आणि शासनाचा बिघाडा याच्यामुळे कुठल्याही शेतीमालाला भाव नाही आणि अतिरेकी पाऊस झाल्यामुळे शेतीमालाचं कुठेच उत्पादन स्थिर नाही. कांदा घ्या, कांदाचं अमाप उत्पादन आलं, निर्यात शुल्क लावले, नाफेड मार्फत कांदा खरेदी विक्री करतात आणि शेतकऱ्याला बर्बाद करण्याचं काम हे शासन करत आहे. या शासनात नुकसान भरपाई दिली पाहिजे. शेतकऱ्यांच्या मुलांचा शैक्षणिक खर्च हा ज्या शैक्षणिक संस्था असतील त्यांना भरून शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक शुल्क माफ केले पाहिजे. दीपावलीपूर्वी आज अशी परिस्थिती आहे, दीपावली 15 दिवसावरती आली आहे आणि शेतकऱ्याकडे पैसा नाही, त्यांनी सण कसे साजरे करायचा हा सुद्धा मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि विषय असा आहे तो शासनाच्या नगरपालिका, महानगरपालिका असो, कुठल्या कुठले राजकीय दौरे यांच्या भल्यासाठी हे दौरे काढतात. मी देवाभाऊंनाही सांगतो, एकनाथदादांना सांगतो आणि अजितदादांना सांगू इच्छितो का तुम्ही फार झालं तर तुम्हाला सगळंच पाहिजे असेल तर आम्ही द्यायला तयार आहोत, पण आमच्यावरती वार करू नका. आणि अजून जर या आठवड्यात जर पाऊस चालला तर मका सुद्धा वरच्या वरती उतरून जाणार आहे आणि मक्याचे भाव साधारण 1500च्या दरम्यान आले. सगळ्याच पिकांची वाईट हालत झालेली आहे. निर्यातीचे धोरण शाश्वत नाही आणि त्याच्यामुळे शेतकरी बर्बाद झालेला आहे. मी शेतकरी चळवळीचा प्रमुख या नात्याने संजय दौलतराव आवाहन करतो, जर तुम्ही या पंधरवड्यामध्ये ही दुष्काळी परिस्थिती, ओला दुष्काळ जाहीर केला नाही तर आम्ही प्रत्येक गावामध्ये उभं राहून आणि आम्ही पूर्ण आंदोलन संघर्ष करण्याची आमची तयारी आहे, असं या प्रसंगी सांगतो. आणि शासनाने याची दखल घ्यावी. आम्ही निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. इथे सर्वच राजकीय पक्षाचे मंडळी आलेले आहे. इथे राजकीय हेतू नाही आम्हाला, कुठे बघू जिल्हा परिषद पंचायत समिती जे येतील तो पुढचा विषय आहे, पण इथे आज जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि हा कळवण तालुका, नाशिक जिल्हा निम्म्या महाराष्ट्राला पाणी पुरवतो. तुम्ही बीडपर्यंत पाणी आपल्या नाशिक जिल्ह्याचं जातं, म्हणून हा जिल्हा फार महत्त्वाचा आहे. आणि हे गिरणा खोरं जर म्हटलं तर वरच्या भागामध्ये जाऊन बघा तुम्ही, आबोण्यापासून वरती की आदिवासी बांधवाची काय परिस्थिती आहे, कुठलंच पीक उभं नाही, फक्त चारा कापावा लागणार आहे. तर असं सगळं मी या प्रसंगी सांगतो. आम्ही कुठल्या राजकीय पक्षाला हेतू